नमस्कार, मी कल्याण घुले, KL मराठी News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मंगळवेढमध्ये. मंगळवेढमध्ये जर बघितलं तर या पाठीमागं आज माझ्या बघितलं तर तुम्ही आज वारी परिवाराने एकतीस डिसेंबर रोजी दारू पिऊ नका मसाले दूध प्या हा उपक्रम आज त्यांनी राबवलेला आहे. आज आपण त्यांच्या प्रतिक्रिया ह्या गावकऱ्यांच्या मंगळवेढ्यातल्या शहराच्या आपण जाणून घेणार आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ज्येष्ठ आहेत. नमस्ते, काय सांगचाल तुमचं नाव आणि काय सध्या ही नियोजन चालू आहे तुमचं?
नमस्कार, मी ॲडव्होकेट रमेश जोशी, मंगळवेढा. इथं वारी परिवाराच्या वतीनं गेली दहा वर्ष झाली एकतीस डिसेंबरला लोक दारू पिऊन जी साजरी करतात, तर लोकांनी दारू पिऊ नये, दूध प्यावं, तब्येतीसाठी चांगलं असं असा एक चांगला संदेश देण्यासाठी पोलीस खातं आणि इथं सामाजिक संस्थांच्या वतीनं वारी परिवार हे नियोजन पार पाडतं. आणि वारी परिवारामध्ये जे काही सगळे कार्यकर्ते आहेत, त्या ज्येष्ठही आहेत, लहान विद्यार्थी पण आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की वारी परिवाराचे सगळे जे लोक आहेत ते सगळे स्वतः एकादशी करतात. त्यांच्या घरात देखील सगळे निर्व्यसनी आहेत. प्रत्येक एकादशीला ते पंढरपूरला वारीला जातात. आणि आजचा योग एवढा चांगला आहे की आज एकतीस डिसेंबर असताना सुद्धा वैकुंठ एकादशीचा योग निवडून आलेला आहे, तो जुळून आलेला आहे. आम्ही इथं आमचा कार्यक्रम चालू होता, तिकडे दामाच्या मंदिरामध्ये घंटी वाजत होती आणि वारी परिवाराचा दूध प्याचा संकल्प असा चालू होता. मला वाटतं ही खूप मोठी उपलब्धी आपल्यासाठी आहे की लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारचा संदेश या निमित्तानं जातोय. पोलीस खात्यांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि पोलीस खात्यांच्यावर सुद्धा जबाबदारी दिलेली आहे. आणि योगायोग कसा होतो की इथं सगळे येतात ते बऱ्यापैकी सगळे दूध प्यायला येतात, मग दारू न दारू पिणारे बाजूला राहिले, दूध पिणारे सगळे गोळा झाले, असं जो सुरू थोडंसं होतं. मग त्यासाठी आव्हान असं करण्यात आलं की प्रत्येकाने आपल्या जवळचे मित्र, मुलं, ज्यांचे कोणी जवळचे दारू पिणारे असतील त्यांची एक दोन एक दोन लोकांची आपण दारू सोडवू शकलो तर आपण खऱ्या अर्थाने यशस्वी झालो असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि पोलीस खात्यानं खूप चांगलं सहकार्य करायला ठरवलंय. मी ते पण आवाहन केलं पोलीस खात्यांना की ज्या ज्या वेळेला आपण सण वार वगैरे असतात, कार्यक्रम असतात, तर दारूचे अड्डे बंद करण्याची ताकद पोलिसांच्याकडे असते. पण दारू पिणारे लोक इतके पुढचे आहेत की चार दिवस अगोदर सुद्धा उपलब्ध करून ठेवतात, याच्यावर सुद्धा लक्ष ठेवावं अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. आणि मंगळवेढ्याच्या संत नगरीतून वारी परिवारांनी दारू नको दूध प्या हा खूप मोठा संदेश सगळ्या महाराष्ट्रभर दिलेला आहे असं मला ठिकाणी वाटतंय.
तरुण म्हणून तुम्ही काय सांगचाल? आज वारी परिवारानं दारू नको आज मसाले दूध प्या हे उपक्रम राबवलेला आहे. एक तर तरुण पिढी एकंदरीत बघितलं तर व्यसनाकडे व्यसनाधीन चाललेली आहे, तुम्ही काय सांगचाल?
खरं तर मंगळवेढा शहर किंवा हा तालुका चौदा संतांनी जो लोकांना उपदेशपर संदेश घालून दिलाय की व्यसनाधीन नसावं, प्रापंचिक असलेल्या व्यक्तीनं खरं तर व्यसनाकडे वळूच नये, कारण व्यसन करणारा व्यक्ती तो स्वतः एकटा संपत नाही, तो त्याच्यासोबत त्याचं कुटुंब, त्याच्या जवळचा समाज या सर्व गोष्टी संपवतोय. आणि वारी परिवार हा जो उपक्रम घेऊन आलाय, हा उपक्रम किमान आज दहा वर्ष झालं सुरू आहे आणि जे असावं मनात तेच असावं आचरणात असं वागणारा प्रत्येक या परिवाराचा सदस्य असून आज मंगळ्याच्या सर्व सर्वसामान्य लोकांना हा जो संदेश जातोय, कारण दारू पिणारे गरीब श्रीमंत असं दोन्ही पण वर्ग आहे, पण सर्वसामान्याच्या घरात जर दारू पिली गेली तर त्याची चूल बंद पडेल, म्हणून ती चूल बंद पडू नये व त्याचा प्रपंच पुढं सुरळीत चालावा म्हणून उद्याच्या युवा पिढीनं कधीही दारूच्या थेंबाला स्पर्श न करता हे दूध म्हणजे या पृथ्वी तलावरलं अमृत हेच सेवन करून आपलं प्रापंचिक आयुष्य जगावं एवढंच बोल.
काय सांगचाल, आज वारी परिवारानं मसाला दूध वाटप केले, दारू पिऊ नका पण मसाला दूध प्या, हा या अख्ख्या महाराष्ट्रभर संदेश हा वारी परिवारानं दिला जातो. गेले दहा वर्ष झालं हा उपक्रम साजरा होतोय, तुम्ही काय सांगचाल?
याबद्दल मी एवढंच म्हणेन की वारी परिवाराचा हा आदर्श महाराष्ट्रभर घेतला पाहिजे, कारण दारूच्या व्यसनानं एकट्याचं शरीर उद्ध्वस्त न होता त्याचा पूर्ण प्रपंच संसार उद्ध्वस्त होतोय. याच्यापासून रोखण्यासाठी हा वारी परिवार सतत झटतो आणि या वारी परिवाराचे एवढे उपक्रम आहेत. गेल्या आठवड्यात त्यांनी दोनशे लोकांना माळेची शाल म्हणजे ब्लँकेट वाटप केलं. मा-, माणुसकीची भिंत उभा करतात, गोरगरिबांना कपडे पुरवतात, जिथं संकट आहे परवा पूरस्थिती या ठिकाणी त्या ठिकाणी अन्न वाटप केलं. हा वारी पर-, परिवार इतका झटतोय मनापासून की जणू काही यांनी समाज सुधारण्याचा विडाच उचललाय काय असं मला वाटतं. यांच्या या कार्याला माझ्या फार फार शुभेच्छा.
काय सांगचाल, तुम्ही वारी परिवाराचे सदस्य आहे, तुम्ही काय काय उपक्रम आतापर्यंत घेतलाय? आजचा जर उपक्रम बघितला तर अख्ख्या महाराष्ट्रभर आणि मंगळवेढकरांची नोंद घेतली पाहिजे. हा उपक्रम दिसतोय, अगदी उत्कृष्ट गर्दी बघायला मिळते, काय सांगचाल तुम्ही?
आज या ठिकाणी होत असलेल्या वारी परिवाराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्या नऊ वर्षाच्या सर्वच मंगळवेढकरास मी प्रथम शुभेच्छा देईन. एक काळ असा होता की मंगळवेढ्यामध्ये एकतीस मार्चला अनेक व्यसनी लोक बऱ्याच ठिकाणी पडलेली दिसायची, पण वारी परिवारानं हा केलेला संकल्प आहे तो खरंच नवतरुणासाठी एक आदर्श संकल्प आहे की ह्या मंगळवेढकरांनी काय करावं त्याचं एक तंतोतंत उदाहरण म्हणून आपण वारी परिवाराकडे पाहिलं तरी हरकत नाही. आज मंगळवेढ्यामध्ये या वारी परिवारानं सर्व मंगळवेढकरास एक आदर्श घालून दूध देऊन आपल्याला एक समृद्ध बनवण्यासाठीचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. इथून पुढल्या काळामध्ये वारी परिवार अगदी चांगल्या पद्धतीचा उपक्रम मंगळवेढ्यामध्ये राबविल अशी आपण सर्वच जण मंगळवेढेकर आशा बाळगूया. एकंदरीत परिस्थिती पाहता या मंगळवेढ्यातील सर्वच उद्योजक, व्यावसायिक, सहकारी मित्र आणि शेतकरी बांधवांनी हा एकतीस मार्च एकतीस डिसेंबर हा एक वेगळा आगळा साजरा केला म्हणलं तरी हरकत नाही. मी जाता जाता एवढंच म्हणेन, या मंगळवेढ्याच्या बदलासाठी, या नव तरुण पिढीसाठी असे उपक्रम मंगळवेढ्यामध्ये करणं ही काळाची गरज आहे. ह्या वारी परिवारानं घेतलेला केलेला हा संकल्प खरंच मंगळवेढाकरांसाठी एक आदर्श संकल्प आहे. इथून पुढल्या काळामध्ये सर्वच मंगळवेढाकरांनी या मंगळवेढ्याच्या भूमीमध्ये श्री संत दामाजी पंतांच्या नगरीमध्ये एक चांगलं काम करण्यासाठी सर्वजणांनी या वारी परिवारामध्ये सामील होऊन एक आदर्श मंगळवेढा बनवावा अशी मी सर्वच मंगळवेढकरांना विनंती करतो. आणि नूतन वर्षासाठी दोन हजार सव्वीस साठी सर्वांना सर्वांना हे वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं हो.
ज्या ठिकाणी हा उपक्रम चालू आहे वारी परिवार वारी परिवाराचा, दारू पिऊ नका दूध प्या, या ठिकाणी जरा कॅमेरामन तुम्ही जरा दूध दावा, आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा प्रेक्षकांनाही दूध बघू द्या. एकतीस डिसेंबरला दारू नको दूध प्या ह्या वारी परिवाराचा संकल्प आहे. आपण वारी परिवाराचे काही सदस्य आहेत. सर काय सांगचाल, किती लिटर दूध आहे, काय संकल्प आहे तुमचा?
यावर्षी खरं तर प्रत्येक वर्षी मंगळवेढेकरांसाठी नवीन वर्षाचा संकल्प करूया, दारू नको दूध पिऊया या सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी दोनशे लिटर दूध या ठिकाणी दामाई चौकामध्ये मोफत मसाला दुधाचं वाटप सुरू आहे. खरं तर उद्देश हाच आहे की तरुणांनी व्यसनापासून दूर राहावं आणि नवीन वर्षाचा संकल्प करत असताना आपण खऱ्या अर्थानं व्यसनमुक्तीची वाट धरावी, यासाठी आमचा प्रामुख्यानं हा उद्देश असतो. यावर्षी मंगळवेढा पोलीस स्टेशन व शिवश्री प्रतिष्ठान मंगळवेढा यांच्या सप्रेम सहकार्यातून आमच्या या सर्व वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर दारूमुळं आपण बघतो, एखादा मद्यप्राशन केलेला व्यक्ती जर रस्त्यावरून जात असताना जर अपघात झाला तर त्याचं संपूर्ण कुटुंब अक्षरशः रस्त्यावरती येतं. इतके दारूचे तोटे आहेत, दुधाचे खूप फायदे आहेत. लहान मुलांना जरी कळलं की दारू वाईट आहे, दूध चांगलं आहे, हा जरी संस्कार कमीत कमी लहान मुलांच्या मनावरती झाला तर खऱ्या अर्थानं आमच्या या वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं सार्थक होईल असं आम्हाला वाटतं.
सर हा किती दिवसापासून उपक्रम चालू आहे तुमचा?
गेली दहा वर्ष झालं हा उपक्रम याच ठिकाणी आमचा सुरू आहे.
सर काय सांगचाल तुम्ही?
गेले दहा वर्ष झाले सातत्यानं मंगळवेढा शहरामध्ये वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवला जातो. आतापर्यंत प्रत्येक वेळेस दोन ते अडीच हजार लोक मंगळवेढा शहरातील या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवतात आणि आतापर्यंतचा जो पोलीस स्टेशनचा जो अंदाज आहे, एकतीस डिसेंबरला जो कर्कश आवाज असो गाडीचा किंवा दारू पिण्याचं प्रमाण असो, त्या उपक्रमामुळं खऱ्या अर्थानं मग मेन चौकामध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे लोकांचं प्रबोधन होतोय आणि त्या दिवशीचा जो रेशो आहे लोकांचा दारू पिण्याचा व गोंधळ करण्याचा तो अत्यंत कमी आहे. कारण का हा मूळ आपली म- मंगळवेढे भूमी संतांची आहे. संतांच्या भूमीमध्ये हा संदेश देणं अत्यंत गरजेचं आहे. हा संदेश संबंध महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी हा उपक्रम आपण दहा वर्षापासून सातत्यानं राबवतोय. हाच दूरदृष्टी उद्देश ठेवून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवतोय.
आणि अख्ख्या मंगळवेढकरांनी एकतीस डिसेंबरचा दारू न पिता आपण दूध प्यावं या उद्देशानं वारी परिवारानं हे उपक्रम राबवलेला आहे. आणि एकंदरीत पाहता आपल्या घरी कोणतर आपली आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, या वारी परिवाराचा संदेश आहे, जेणेकरून जर तुम्ही दारू प्याला आणि काही ठिकाणी अपघात होतात. आता सरांनी आपल्याला ते सांगितले की दारूमुळे बऱ्याच ठिकाणी अपघात होतात, बऱ्याच ठिकाणी चुकीच्या घटना घडत असतात, त्यामुळे दारू न पिता जर तुम्ही दूध प्या आणि एकतीस डिसेंबर साजरा करा. खरं तर वारी परिवाराचं मनावं इतकं अगदी अंतकरणापासून तुमचं आम्ही अभिनंदन आमच्या KL मराठी या न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून करतो. हा नुसता मंगळवेढ्यातच कार्यक्रम न करता अख्ख्या महाराष्ट्रानं हा कार्यक्रम घेतला पाहिजे, हीच आमची KL मराठी न्यूजच्या चॅनलच्या वतीनं विनंती आहे. जर हा व्हिडिओ अगदी एक महत्वाचा आहे, अगदी घराघरापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपला मुलगा असेल, आपला परिवारातला कोण व्यसन करत असेल तर तो आपला व्यसनापासून दूर राहील. धन्यवाद. या ठिकाणी इथं थांबतोय.